नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंगचा मॉड्यूल पाहत आहोत. यानंतर ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन साईट पाहूया. समोर आहे actual construction site. Total steel plus twenty two फ्लोअरची building असणार आहे. याचं पजेशन आपल्याला डिसेंबर दोन हजार सव्वीसमध्ये मिळणार आहे. तर वळूया मित्रांनो आत्ता आपण टू बी एच के फ्लॅटकडे. समोर आहे two B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया नऊशे अडतीस एवढा असून याचा कार्पेट एरिया सहाशे चाळीस सिक्स फोर्टी एवढा आपल्याला कार्पेट एरिया पाहायला मिळतोय. समोर आपण फ्लॅटचा लिव्हिंग रूम अटॅच बाल्कनी पाहत आहोत. खूपच सुंदर असा आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली वेस्टला स्टेशनपासून फक्त आठ ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. समोर आपल्याला पॅसेज एरिया, दोन बेडरूम आणि कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळणार आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोला आपल्याला मॉस्किटो नेट देखील पाहायला मिळत आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर एक तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. हीच बाल्कनी आपल्याला किचनमध्ये देखील कनेक्ट होणार आहे. त्या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्लास रील्स पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. त्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. समोर आपण पाहतोय टू बी एच के फ्लॅटचा किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. समोर आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. समोर आपण पाहतोय किचनची विंडो. विंडोच्या बाहेर तीन फुटाची बाल्कनी पाहतोय. त्या बाल्कनीला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत, कारण की वॉशिंग मशीनसाठी लागणारा नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहून समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय.
माझ्या राईट साईडला आपल्याला पाहायला मिळत आहे कॉमन बेडरूम एरिया. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. पहिलं जे आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून फक्त आठ ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. दुसरं रेल्वे स्टेशन जे आहे ते कोपर रेल्वे स्टेशन, या लोकेशनपासून फक्त एक किलोमीटर एवढ्या डिस्टन्सवरती पाहायला मिळेल. आणि तिसरं रेल्वे स्टेशन जे आहे या लोकेशनपासून ठाकुर्ली स्टेशन फक्त दोन किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळत आहे. कॉमन वॉशरूम एरिया तर पाहिलाच आहे. समोर आपण पाहतोय मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. दोन स्टेप पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळेल. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये one B H K flat देखील अवेलेबल असणार आहे. तर त्याचा कार्पेट एरिया आहे चारशे एकतीस आणि त्याची प्राईज आहे forty four lakh plus government taxes. आणि आपण हा जो two B H K flat पाहत आहोत त्याचा कार्पेट एरिया आहे सहाशे चाळीस आणि याची प्राईज आहे all inclusive ninety seven lakh. यामध्ये सॅलरी निगोशिएबल नक्कीच होईल. समोर आपण स्पेशियस असा बेडरूम पाहत आहोत. पुन्हा एकदा या विंडोच्या इथून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आणि एंटायर पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.